नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण उपवासाचं राजगिऱ्याचं जे थालीपीठ असतं ना ते बनवणार आहोत राजगिऱ्याच्या पिठापासून. हे असं एक पॅकेट असतं, हे दोनशे ग्रॅमचं पॅकेट आणलेलं आहे मी. त्याच्यानंतर ते पूर्ण परातीमध्ये चाळून वगैरे घेतलेलं आहे पीठ. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आता शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूटही आपल्या गरजेनुसार आपण टाकू शकतो. मी ते एकदम छोटी वाटी असते ना तेवढे टाकलेले आहे, किंवा चमच्या साहाय्याने चार पाच चमचे एवढं शेंगदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता तुम्ही म्हणा कोथिंबीर, तर काही जण उपवासाला कोथिंबीर खातात, काही जण नाही खात. मी खात नाही, पण मी आता उपवासासाठी बनवलेलं नाही आहे, पण उपवासासाठी जर तुम्हाला बनवायचं असेल ना तर तुम्ही कोथिंबीर वगळू शकता. आणि थोडीशी हळदही टाकलेली आहे, तीही तुम्ही वगळू शकता. आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे इथे लाल तिखट, म्हणजे फक्त मिरची पावडर आहे. जर तुम्हाला पाहिजे तर हिरव्या मिरचीची पेस्ट वगैरे करून ती वापरू शकता याच्यामध्ये. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे एक चमचाभर आणि चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. आणि खरंच खूप टेस्टी, एवढं खमंग खुसखुशीत लागतं ना, तोंडात टाकताच विरघळेल असं हे थालीपीठ लागतं खायला. आणि बनवायलाही इझी आहे, जास्त काही मेहनत करायची गरज नाही आहे. फक्त बटाटे उकडून ठेवायचे आहेत. इथे मी मोठ्या साईजचे दोन बटाटे उकडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर ते सोलून किसून घेतलेले आहे. आता तो किसलेला बटाटा इथे राजगिराच्या पिठामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आता हे सगळे जिन्नस एकजीव करायचं आहे. पहिले बटाट्याच्या किसामध्येच आपण ह्या जो राजगिराचं पीठ आहे ना ते पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. तेवढ्या ह्याच्यातच गोळा होतोय का बघायचं, लागलंच तर थोडंसं आपण पाणी टाकू शकतो. आणि बटाट्याच्या किसातच जर झालं तर तरी उत्तमच आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण थोडंसं आपल्याला सैल पाहिजे, कारण का थापायला व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळे. आता इथे थोडंसं घट्ट आहे, मी त्याच्यामुळे नंतर थोडंसं अगदी एखाद दुसरा छोटा चमच्याभर पाणी टाकणार आहे. बाकी जास्त असं पाणी वापरलं गेलं नाही आहे मी. बटाटा दोन बटाट्याच्या किसांमध्येच तेवढे मस्त असा गोळा तयार झालेला आहे. इथे छान एकजीव करायचा आहे, मळून चांगलं घ्यायचं आहे. जसं आपण कणिक वगैरे मळतो तशा पद्धतीनेच मस्त अशी मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्या इथे बघा लगदा पूर्ण म्हणजे गोळा जो आहे थालीपीठाचा तो तयार झालेला आहे, कणिक आपली. आणि त्यातला एक सेपरेट गोळा घ्यायचा आहे आणि नंतर तो आपल्याला थापून मस्त असं शेकवून घ्यायचा आहे. आता इथे छोटा मोठा तुम्हाला कोणत्या साईजमध्ये बनवायचं आहे ना त्याच्या हिशोबाने तुम्ही गोळा घेऊ शकता. मी इथे एक गोळा घेतलेला आहे अशा पद्धतीने. बाकी याला पीठ वगैरे लावायची काहीच गरज लागत नाही. आता इथे एक पिशवी घ्यायची काहीतरी आपण पॉलिथिनची बॅग वगैरे, त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि तेल व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित पहिले पसरवायचं आहे. त्याच्यानंतर आपण गोळा घ्यायचा आणि तो वरतीही आपल्या हातालाही तेल पाहिजे आणि त्याच्यानंतर ते थापत जायचं. मस्त असं थापून घ्यायचं आहे पातळ असं. पिशवीमध्ये घेतल्यामुळे त्याच्यामुळे ते पटकन निघतं व्यवस्थित. बघा त्या पिशवी ऑलरेडी सोडते आणि त्याच्यामुळे तेल लावलं असेल ना तर पटकन निघतात मग.
मस्त पातळ असं लाट थापून घ्यायचं आहे. मध्ये होल वगैरे तुम्हाला पाडायचे असेल तर पाडू शकता, नाही पाडलात तरीही चालेल. एका साईडला पॅनही गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावर नंतर आपण ते शेकवून घ्यायचे आहेत. आता इथे आपलं पॅन गरम झालेलं आहे, त्याच्यावर आपण आता हे टाकायचं आहे. त्याच्यानंतर आता मस्त असं शेकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला तूप, तेल, बटर जे काही आपल्याला पाहिजे ते लावू शकता. मी ते छोटा आपला चमचा आहे ना उलटना, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलं, एका साईडला लावलेलं आहे आणि पलटून घेतलेलं आहे थोडंसं शेकल्यानंतर. दुसऱ्या साईडनेही असंच शेकून घ्यायचं आहे आणि छान दोन्ही साईडने खमंग खुसखुशीत असं भाजून घ्यायचं आहे की खायला ते इतकं टेस्टी लागतं ना. तुम्ही ह्याला दह्यासोबत किंवा चटणीसोबत कोणत्याही खोबऱ्याच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. खूप टेस्टी लागतं, दह्यासोबत तर इतकं भारी लागतं ना. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा अशा पद्धतीने. चटणीबरोबरही छान लागतं, पण तुमच्या आवडीच्या डीपबरोबर कोणत्याही सर्व करू शकता तुम्ही. इथे मस्त असे माझे थालीपीठ दोन्ही साईडने छान खमंग खुसखुशीत असे भाजून झालेले आहेत आणि मी इथे केली होती खोबऱ्याची चटणी, त्याच्यासोबत सर्व केलेले आहेत. हा याचा फायनल लुक बघा किती भारी वाटतोय ना, आणि खरंच खूप टेस्टी होता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.